नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या ॲडव्होकेट भारत चामे यांच्याकडं आहे. त्यांचे चिरंजीव अजिंक्य चामे यांनी या प्रभागातून मोठा विजय मिळवलेला आहे. भारत चामे हे राजकारणातील एक असं नेतृत्व आहे ज्यांनी अतिशय तरुण वयामध्ये राजकारणामध्ये पदार्पण केलेलं आहे. राजकारणातील बरेच उन्हाळे पावसाळे त्यांनी बघितलेले आहेत. जय पराजय त्यांनी अनुभवलेले आहेत. विविध राजकीय पदं त्यांनी भूषवलेली आहेत. असा एक मोठा कार्यकाळ त्यांच्या राजकीय इतिहास आहे. ज्या काळामध्ये अहमदपूर शहरामध्ये किंवा तालुक्यात भाजप ही नगण्य होती, त्या काळामध्ये त्यांनी भाजपचा हा सर्व रथ ओढलेला आहे आणि आज भाजपला जे वैभव प्राप्त झालेलं आहे ते अशा स्वतःला गाडून घेतलेल्या कार्यकर्त्यामुळे झालेलं आहे. भारत चामे यांना राजकीय वारसा तर आहेच. त्यांचे वडील ॲडव्होकेट चिखलीकर साहेब आणि मातोश्री जिजाबाई, खरं तर ते आमचे शेजारी आहेत. प्रभाग 6मध्ये त्यांचं जुनं घर आहे, कवटाचं झाड जे प्रसिद्ध आहे तिथं त्यांचा वाडा आणखीन आहे. आणि जिजाबाई त्यांच्या मातोश्री ह्या अतिशय प्रेमळ. आम्ही एकत्र काम केलेलं आहे. मराठवाडा सार्वजनिक गणेश मंडळाच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्यात भारत चामे यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्येही ते अग्रेसर राहिलेले आहेत. मागच्या काळामध्ये त्यांनी आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्यातील सबंध लोकांना अतिशय चांगली सेवा देण्याचाही प्रयत्न केलेला आहे. आणि पराजय अवघ्या काही मतांनी कसा असतो, 2 मतांनी पराभव झाल्याचा इतिहासही त्यांच्या पाठीशी आहे. म्हणजे एवढ्या हा माणूस जय पराजयाच्या अनेक घटनांचा मोठा साक्षीदार राहिलेला आहे आणि त्यातून तावून सुलाखून निघून त्यांची ही तिसरी पिढी अजिंक्यच्या रूपानं आता विजयश्री मिळून या राजकीय पटलावर आलेली आहे. तर माझ्यासोबत माझे स्नेही मित्र, जे लहानपणापासून आम्ही एकत्र हे केलेले असे भारत चामे आहेत, त्यांच्याशी आपण DDM news चॅनलच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. वकील साहेब, तुमचं अभिनंदन आहे DDM news चॅनलमध्ये. तुम्हाला प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव आहे. बालवया म्हणजे तरुण वयामध्येच तुम्ही राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. मला वाटते कॉलेज जीवनामध्ये असल्यापासूनच, आणि एवढा मोठा अनुभव तुमच्या पाठीशी आहे आणि तिसरी पिढी ही तुमची राजकारणात आता आलेली आहे. काय सांगाल तुम्ही याबद्दल, एकूण अनुभव तुमचा?
सर्वप्रथम आपणा सर्वांना नमस्कार. खरं तर राजकीय जीवनाची वाटचाल ही माझी कॉलेज जीवनापासून झाली. अहमदपूरला असताना 11वी सायन्सला मी सर्वप्रथम CR म्हणून म्हणजे वर्गप्रतिनिधी म्हणून निवडून आलो आणि त्यानंतर औरंगाबाद म्हणजे आताचं संभाजीनगर या ठिकाणी माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय लॉ कॉलेजमध्ये त्या ठिकाणी CR, UR आणि GS law कॉलेजचा मी राहिलो. आणि त्यानंतर अहमदपूरला आल्यानंतर अहमदपूरची पहिल्यांदा मी नगरपालिका लढवली आणि त्यावेळेला फक्त 2 मतांनी माझा पराभव झाला. खरं तर मी त्यावेळेला अपक्ष म्हणून ती निवडणूक लढवलेली होती. आणि त्यानंतर वडरवाड्यासारख्या एका मागासलेल्या ज्या ठिकाणी वडर समाज, दलित समाजची वस्ती आहे त्या ठिकाणी मी कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे अण्णा यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी जनतेने माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि मी त्या ठिकाणी विजयी झालो. त्यानंतरच्या काळामध्ये परत आजचा जो प्रभाग 5 आहे त्यामध्ये ॲडव्होकेट अजिंक्य चामे हा विजयी झाला. त्याच प्रभागातून जनतेने माझ्यावर खूप प्रेम या ठिकाणी मला दिलं आणि मला त्या ठिकाणाहून 2005ला नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून प्रभाग 5च्या जनतेने पाठवलं आणि त्यानंतर 2009ला मी अहमदपूर शहराचा नगराध्यक्ष म्हणून 2.5 वर्षाचं काम कार्यकाळ मला त्या ठिकाणी काम करण्यासाठी मिळाला. आणि त्या काळामध्ये <clears throat> लिंबोटी धरणावरून पाईपलाईन सगळ्यात महत्त्वाचा अहमदपूर शहराला पाण्याचा हा तुटवडा होता. ती पाईपलाईन माझ्याच काळामध्ये त्यावेळेला तातडीची पाणी पुरवठा आणून दुष्काळ असताना अहमदपूर शहराला पाणी देण्याचं काम मी केलं. आणि त्यानंतर झालेल्या 2 वर्षानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक मी लढवली आणि तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम आशीर्वाद मला दिला आणि मार्केट कमिटीचा सभापती म्हणून मी जवळपास 9 वर्ष अतिशय स्वच्छ प्रकारे कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप न होऊ देता त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचीच पावती मला वाटते आजच्या या ॲडव्होकेट अजिंक्यच्या निवडीमध्ये आहे. त्याबद्दल खरंच अहमदपूर शहरातील जनतेने आणि मतदारसंघातील जनतेने मला खूप मोठा आशीर्वाद ते नेहमीच देत आलेले आहेत. आणि आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेत्ररोग शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्याचं पूर्ण मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद वाईज त्या ठिकाणी शिबिरे आयोजित करून कुठंतरी आपण थोडं जनतेची सेवा करण्याचं काम केलं. <clears throat> माझे वडील कैलासवासी ॲडव्होकेट नागोरावजी चिखलीकर हे देखील अहमदपूर नगर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि आज आमची तिसरी पिढी राजकारणामध्ये समाजसेवेसाठी या ठिकाणी काम करते आहे. खरं तर या ठिकाणी सांगत असताना मी सांगेन की अहमदपूरमध्ये व्याख्यानमालेचं देखील खूप मोठा या ठिकाणी इतिहास राहिलेला आहे आणि माझ्या वडिलाच्या निधनानंतर त्यांच्या नावानं जवळपास 20 वर्ष मी कैलासवासी नागोरावजी, कॉम्रेड नागोरावजी चिखलीकर व्याख्यानमाला या अहमदपूर शहरामध्ये चालवली. अतिशय दिग्गज व्याख्याते या शहरामध्ये या माझ्या व्याख्यानमालेमध्ये आले. कैलासवासी भोसले सर असतील, प्राचार्य भोसले सर असतील, जगदीश खेबुडकर असतील, अशा प्रकारचे असंख्य मोठे मोठे वक्ते या ठिकाणी अहमदपूर शहरामध्ये व्याख्यानाच्या निमित्तानं आलेले आहेत.
बरोबर. ह्या एक व्याख्यानाच्या निमित्ताने एक गोष्ट आठवली की आताचे जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस साहेब, हे सुद्धा भारत चामे यांनी आयोजित केलेल्या कॉम्रेड नागोराव चिखलीकर व्याख्यानमालेमध्ये व्याख्यान द्यायला आलेले होते.
बरोबर.
म्हणजे ही एक आठवण या निमित्तानं आहे. आणि चामे साहेबांची ही तिसरी पिढी राजकारणामध्ये आता पदार्पण केलेली आहे. आपल्यासोबत अजिंक्य चामे जे उमेदवार निवडून आलेले आहेत ते आहेत. एक विशेष कौतुक करावं लागेल अहमदपूरच्या जनतेचं की त्यांनी वेगवेगळ्या प्रभागातून उच्च शिक्षित तरुण निवडून दिलेले आहेत. अजिंक्य चामे हा ॲडव्होकेट आहे, म्हणजे उच्च विद्याविभूषित आहे. त्याच्या काय कल्पना आहेत की कुठल्या योजना त्याला राबवायच्या आहेत किंवा जनतेच्या कुठल्या प्रश्नाला तो प्रभागामध्ये प्राधान्य देणार आहे. अभिनंदन तुझं DDM news चॅनलमध्ये.
धन्यवाद.
आणि या विजयाबद्दल तू काय सांगशील आणि तुझ्या मतदारसंघाच्या एकूण प्रश्नाबद्दल कुठले प्रश्न तू सभागृहामध्ये प्रकर्षानं मांडणार आहेस?
नमस्कार, मी ॲडव्होकेट अजिंक्य भारत चामे. सध्या चालू असलेले जे चालू प्रश्न आहेत त्याच्यात आहे लोकांचा पाण्याचा, नालीचा आणि रोडचा, हे तीन महत्वाचे प्रश्न, लाईट, हे चार महत्वाचे प्रश्न आहेत आणि त्यांना मी योग्य न्याय देईन. आणखीन त्याच्यात नगरपालिका लाडक्या बहिणीची योजना आहे, ती योजना आम्ही चांगली राबवणार आहे.
हे होते नूतन विजयी उमेदवार आपले या प्रभागाचे अजिंक्य चामे आणि मोठा प्रदीर्घ अनुभव असलेले आमचे मित्र ॲडव्होकेट भारत चामे यांच्याशी आपण DDM news चॅनलच्या माध्यमातून संवाद साधलेला आहे. त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीला DDM news चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.